ह्याचं समृद्धी कॅटल फीडचं आहे का नाही स्पीडचं, तो आत्ता रतीब एक नंबर मला आणि त्या रतिबाचा मग आपल्याला म्हणजे रिझल्ट आहे.
हम्म. हम्म.
आणि मी तरी मुश्रीफला म्हणतो होतो, मुश्रीफ तू सीमेला बस गाडी, माझी इच्छा बसायची ना गाडी. ती बैल आपलाच आहे, तो काय आता कसं आहे, तो असताना तो बैल सगळ्यात लाडका आहे. तो आता मी बस बकासूर आणली, वजीर आणला, चांगली मोठी मोठी बैल आणली, पण तो बैल आपल्यापासून गेलेला आहे.
हम्म. बर, बघा, अं, सातारवरून आलोय आणि कळलं की नानानं दोन नंबर केला आणि ते पण दोन तोळ्याचं. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे अं, नानीनं नानाला वीस हजार रुपये <laughs> बक्षीस मारलं, ही अं, मोठी अं, गोष्ट आहे. दोन तोळं जिंकलं, पण आज दोन तोळं जिंकलं म्हणून वीस हजार रुपये बक्षीस मारलं, कारण नाना ही लय मोठी गोष्ट आहे. सातारवरून येता येता म्हणलं जाता जाता नानाची गाडी घेऊन जावं. आणि बऱ्याच मैदानावर अनेक लोकांचं म्हणणं होतं की नाना बैल बारक्या अड्ड्यात बारक्या अड्ड्यात हाणते. आज दाखवून दिलं बैलांना की बाबा बैल मोठ्या अड्ड्यात पण दोन म्हणजे घासाघाशी एकदम म्हणजे
बारक्या अड्ड्यात बारक्या अड्ड्यात म्हणजे काय होतं तुम्हाला खरं सांगता, आता आपण एवढ्या रकमेची बैल घ्यायची, ज्यानं त्यानं म्हणा ती वायदी वय वायदी आहे म्हणले तरी आपल्याला तोंडावर म्हणत नाही, मग परत म्हणायचं आहे मग असं करू, जेवण आहे पुढचा अड्डा आणू, ह्या अड्ड्याला झाला, त्या अड्ड्याला झाला.
हम्म. हम्म. हम्म.
मग त्यापेक्षा गरीब एखाद्या वर आला तर मग गरीबच वर काढीत बसायचं आपण.
म्हणजे तुम्ही फक्त बैल हिरून काढताय बाहेर.
हो,
म्हणजे बघा, जर नाना तर तुम्हाला माणसं नाही पण म्हणू शकत नाही, कारण वायदीचं नाव काढा काढू शकत नाही, ते नाही पण म्हणू शकत नाही, मग पुढच्या अड्ड्यावर तुम्ही जेव्हा म्हणचाल बाबा तुला एक चाळीस हजार रुपये देतो की तुला एक वीस हजार रुपये देतो पण मला बैल दे, तेव्हाच मला वाटते पैरा होत असेल झाला तर.
नाही म्हणू शकत नाही. मग परत काय म्हणायचं पुढच्या अड्ड्यावर. हो हो.
त्यामुळे तुम्ही आयडिया काय केली, बारकी अड्ड्यात बारकी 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 बैल घेऊन.
मी आता बरेच जणांना असं म्हणतो, बाबा खाना फक्त मला काय गुलालाची मग नावाशी मतलब आहे, मी करा बक्षीस म्हणले तरी घेऊन जा, नुसतं सांगतो म्हणते ती, परत म्हणा ती त्यानं केलाय यानं केलाय, आणि त्यापेक्षा आपली गोरगरीबच वर काढत बसायचं, त्यांचा आशीर्वाद लागते चांगला आपल्याला.
हा हा हम्म. बर, आता आणल्यापासून किती एक नंबर केले ना?
बरं झालं असतं, सात आठ एक नंबर झाला असतं.
सात आठ एक नंबर ना ना, सात आठ एक नंबर. पण तुम्ही सगळ्या अड्ड्यात एक नंबर केला किंवा आजच्या अड्ड्याविषयी काय सांगताल, आजचा नियोजन कसं चालतं काय?
आजचं नियोजन हे अगोदरच झालं होतं.
हम्म.
बरेच जणांना बैल मागितला, कोणी दिला नाही. मग परत यांना फोन केला, रवी भवानी यांनी फोन केला, शिवपायरा यांनी केला, अजय शेटनी.
हम्म. रवी पवार अजय शेटनं प- प- पायरा केला.
हा, रवी पवार, अजय शेट आणि ते चिकू या तिघांनी पायरा केला, कारण लय जणांना बैल मागितली होती मी, नुसती म्हणा सांगतो सांगतो.
हा, म्हणजे बघा मित्रांनो,
आता काय काय माणसं काय म्हणते ती सर्जा आम्हाला दिला नाही त्यावेळेस, म्हणून तुला बैल येत नाही, माझ्या पैसे नाहीत म्हणून दुसऱ्या पैसे म्हणते ती.
सरच्या ज्यावेळेस दिलं नाही आम्हाला.
हा, सर्जा त्यावेळेस दिला नाही, तुझी इच्छा आता आहे माझ्यापाशी वस्तू, तुला असली पसंत तर होय म्हण, नसली तर डायरेक्ट नाही म्हणला तरी मला राग येत नाही.
ना ना, म- आजची लढत अं, म्हणजे सेमीची लढत अनेक अं, पोरांनी टेटस ठेवलं, तुम्ही मगाशी कावला पोरांनी अजिबात तसला टेटस बिटस ठेवायला नाही. सरजा पण आपला तुम्ही मगाशी फोनवर बोलला, काय सांगताल त्याविषयी?
हा, ती बैल आपलाच आहे. तो काय आता कसं आहे, तो असताना तो बैल सगळ्यात लाडका आहे. तो आता मी बस बकासूर आणली, वजीरीत आणला, चांगली मोठी मोठी बैल आणली, पण तो बैल आपल्यापासून गेलेला आहे.
हम्म. बर.
त्याच्या त्या बैलावर जीव पहिल्यापासून, त्याच्यामुळे त्याला एकाही पोराला एका नाही कालवा करायचा नाही सीमेला.
हम्म.
आणि मी तरी मुश्रीफला म्हणतो होतो, मुश्रीफ तू सीमेला बस गाडी, माझी इच्छा बसायची ना गाडी.
सरजा आहे म्हणून फक्त.
हो सरजाय म्हणून.
नाना एका बाजूने तुम्हाला अं, ते जिंकलेल्याचं आनंद झाला, पण एका बाजूने सरजा हरलेल्याचं दुःख झालं.
हो, मला ते जरी बसला असता तरी आनंद झाला असता.
हम्म.
कसं आपल्याला लहानपणापासून आपल्याकडे बैल तो आलेला होता, आहे त्याची इच्छाच आहे त्या म्हणजे बैला ते जीव आहे पहिल्यापासून.
हम्म. बरं आता मला सांगा, अं, बैल असं जाता येताना बघतो का सरजा तुमच्याकडे असं?
हो बघतो. मग अशी त्या मालकाला विचारलं, मी गेलतो त्या बैलापाशी, मी गेलो की बैल असा मेकाई उपटायला लागला, मला असा कधीच करत नाही, आज मला मेकाई उपटायला लागला.
हम्म. म्हणजे काय नाना, काय त्याच्यात म्हणजे तुमचं आणि त्याचं रिलेशन काय? भीतो बैल तुम्हाला
मला बैल भीतो असं घरी मैदानात भीतो, घरी असा असा जर चिकटून उभा राहिला तर मागं चिकटून येऊन उभा राहणार,
मैदानात भीतो बैल, त्याला वाटलं का आता तुम्हीच गाडी हाणणार आहे काय त्याची, म्हणजे परत त्याला म्हणजे हे विषय.
मैदानात भीतो. हम्म हा हो
ना ना पण अं, बैल कुठला पण बैल असू द्या, माया तिथं माया आपण म्हणजे आपण घरी एवढी माया करतो किंवा पण पळायची ठिकाणी तुम्ही ती पळ पळ म्हणजे अं,
हो हो तिथं मी लाड मैदानात लाड नाही करत, इथं चार उंडी जास्त खा म्हणे, पण मैदानात नाही लाड.
हम्म. गाडी हाणताना त्याला प- एक अं, तुमची म्हणजे त्याला भीती आहे, मनात भीती बसली की अं, अनेक लोक म्हणते की ना हम्म.
हो तरी आता तुम्हाला जाणार.
बैल ना ना अं, आजचं नियोजन तुम्ही केलं तर दिवाना बरोबर, बरोबर?
हम्म
कुठलाही बैल तो?
तो नाशिकच्या तिकडला बैल, नाशिक भागात.
नाशिक भागातला.
हम्म
अं,
ती प्रदीप अण्णा अण्णा त्यांनीच, अण्णा सुर्वे त्यांनीच आम्हाला हे करून नियोजन करून दिलं.
नियोजन.
हम्म ते चिकून यांनी त्यांना कॉन्टॅक्ट करून
आजच्या गाड्या थोड्या होत्या पण सगळ्या टॉपच्या होत्या.
गाड्या चांगल्या आहेत.
की सेमीला किती गाड्या पडल्या काय?
सेमी सात सेमी केलं,
सात सात एका सेमीत किती पडल्या?
सहा सहा सेमी पळाला, सहा का सात न सेमी पळाला.
सहा सहा सात सेमी पळाले.
हम्म
ना ना अं, गट अंतरानं काय सांगता याविषयी, म्हणजे आजच्या पळाविषयी काय?
नाही बैल पळत चांगलं. कसं आहे बैल पळाल्याशिवाय बी हे नाही नुसतं मग ड्रायव्हर चालक असून उपयोग नाही. ड्रायव्हर जरी साधा असला तरी बैल वर पळाल्याशिवाय तर तो काय करू शकत नाही. असं
ड्रायव्हरचं काम फक्त फॉल कुठं काय म्हणजे दोरवा दुर्वी त्याला ड्रायव्हर म्हणायचं, म्हणजे दोरवा दुर्वी केली पाहिजे ड्रायव्हर, नाहीतर मग कसं होतं ड्रायव्हरचं काम आपण म्हणतो पण एक बैल चांगला पळतो एकदम दा- एक बैल दाबतो मग त्याला कुठंतरी अं, धरायला लागतो बैल, त्यामुळं ही गाडी लय सुट्टी पळत होती ना.
दोरवा दोरी एवढंच. हो हम्म हो नाही गाडी पळायला चांगली, गाडी पळायला चांगली.
हम्म.
अण्णाने बी केल्यासारखं होय, पैरा केल्यासारखं राहिले, त्यांचंही नाव राहिलं, आमचंही राहिले.
बर. आणि चेन जिंकल्यानंतर पहिल्यांदा त्याला त्याच्या गाड्यात घातली एकदम शिंगात.
हा पहिले त्याच्यामुळं आपल्याला ना तर काय असं कोण हे करणार नाही.
ना ना बैल आणला त्यावेळेस.
आता हेच जरी गाडी आपण दुसऱ्याची आणली असती तर आपल्याला काही चेन दिली असती, आपल्याला त्यांनी पैसे दिले असते,
हम्म
पण आज त्याच्यामुळे आपल्याकडे आली ना.
चेन आपल्याकडे आणली इकडे,
हा मग हो ते त्यांना एक दिले, दोन दिले होते त्यांना एक दिले नाही, पण त्याच्या नशिबाने आली म्हणल्यावर पहिला त्याचाच मानणार.
म्हणजे एक एक तोळ्याची दोन चेन होत्या का?
हो एक एक तोळ्या दोन चेन
म्हणजे बघा नियोजन दांडगे गेलं तर दोन चेन
नाही, नियोजन त्यांनी केलं पण एकच नंबर नियोजन. आणि मैदानात कोणाला लागालागी नाही का कोण गावलं सुद्धा नाही, मैदान कट्ट झालं.
मैदान एकदम खट्ट झालं.
हो
आणि दोन चेन सगळ्यात माझं दोन चेन मला मला कसं वाटलं एकच चेन दोन तोळ्याची एक आहे,
नाही दोन त्यांनी केले होते.
म्हणजे दोघांची ही नको.
म्हणजे प्रत्येक गाडीला त्यांनी कसं केलं होतं, आता प्रत्येकाला माझ्या पायऱ्यातले बैल असते ते, पण प्रत्येकाला त्यांनी दोन दोन बैलाचं सामान करून ठेवलं होतं.
हम्म ना आजच्या पळावनं तुम्हाला कुठल्या बैलाचा पळ आठवला? म्हणजे तुम्ही इतके मला वाटते वजीर नाव्हीचा आणला, म्हणजे अनेक मोठे मोठे.
न्हावीच्या वजीरचे एक नाही तसे तुम्हाला सांगतो, आता आया गडीला न्हावीच्या वजीरचे अजून कोणाला सर येत नाही.
हम्म
ते बैल येडा बी टिकतात आणि गाड्या त्या नाटी तटीच्या मारा तेवढं तेवढंच येडा बैल
हम्म ते बैल बाहेर ना आत आला किंवा आतनं बाहेर गेला तर बाहेर नात नेऊन परत गाडी मारत होता, काय विषय होता?
बैलाला त्याचं. मग आता काय माणसं म्हणते ती वाय सुट्टीला झोला झाला तर ते झोलाच निघाला नाही.
हम्म
ते बैल असा गाडीच्या मागं जायचा आणि गाडीच्या मागं नेऊन परत त्या फाटीत त्याची गाडी मारायची फिरून येऊन.
असं फिरून येऊन. हम्म म्हणजे एवढं स्पीड होत त्याला.
हो
काय त्या त्यांचं आता तुम्हाला वाटतं काय सांगताल त्या बैलाविषयी किंवा?
ते बैलाविषयी काय सांगायला एवढं कमी नाही. ते बैल म्हणजे त्या त्या काळात युट्यूब नव्हतं, नाही तर ते युट्यूब असतं तर त्याला माणसाने घरात देवारा केला असता त्या बैलाचा, एवढे जिटीनं बैल पळत होते.
हम्म म्हणजे युट्यूब आणि गेलता का तुम्ही तिथं?
हो गेलते की आता तिसऱ्याला नाही गेलते, कारण तिसऱ्याला बाहेर गेलतो.
हम्म
ज्या दिवशी घडले त्याच्या अण्णाचा फोन, पोरांचा फोन आला गेले की संदीप यांचा फोन आला.
नाना तुम्ही त्याला बघितला, बघितल्यानंतर तुम्हाला म्हणजे एक आठवण असते की आपल्याला की बाबा ही एक टाइम आपण ह्यो बैल असा होता, म्हणजे एवढा एवढी मोठी शर्यत केली ती कुठला क्षण आठवला तुम्हाला?
शर्ती त्याच्या लय मोठ्या तुळशी शर्ती मी मुंबईत त्याच्या लय केल्या. त्या ज्यावेळेस लक्षाची नाही शर्यत झाली त्यावेळेस आता बाहेर गेलो त्याच गाडीला धडकून परत आत आलो परत निकाला शर्यत केली.
म्हणजे एवढं बैल. पर आता नाना आता दोन बैल आहेत भुंगा आणि ते
भुंगा
भुंग्याचं काय चाललंय आता?
भुंग्याच काय निवांत आता बघू एवढ्या दोन तीन दिवसात आता शेटचा फोन आला की नियोजन करायचं आणि काढायचा,
उद्या आहे का नियोजन?
अजून नक्की नाही त्याचं.
फिक्स नाही.
हां मग शेटच्या ह्याच्यावर नियोजन आहे. मी नाही पैरे कर, कारण काय होते मी पैऱ्यालाही केले की ते जिथे माग म्हणते मागा मा सरजा दिलं नाही हे केलं नाही, बरोबर असू द्या तुमचं खरं आहे, तुमचं दिवस चालायचं मला तुम्ही असू द्या म्हणायचं.
हम्म ना आता पायऱ्याला जर अडचण येत असेल तर आता तुम्ही मार्ग अवलंबला की बाबा.
जी क्षेत्र आत्ता या पायऱ्याच्या ह्याच्यात गरिबाचं क्षेत्र राहिलं नाही, हे क्षेत्र फक्त मोठ्या माणसांचं राहिलं.
हम्म म्हणजे पैसे देऊनच सगळ्या गोष्टी झालेल्या.
हम्म.
ना ना ही कुठेतरी असं वाटतंय का मोठी मोठी बैलगाडी मालक आता तुम्हाला टॉप दहा मध्ये तुम्ही पण खेळणार आहे पहिलं, आता पण खेळताय तुम्ही, पण कसं असतं मोठी बैल मालक उगं त्यांचा बैल पळून पण ते पैसे देतात तरी पण, म्हणजे सवय लावली एक प्रकारे,
देते ती काय सवय सवय लागली आहे त्यांना, त्याच्यामुळं काय
बैल जरी पळत असला तरी अं, देते ती बैल. अं, बरं नाना त्याच्या अं, शेठचा फोन आलता काय? काय म्हणलं अजय शेठ?
माझ्याशी लाईव्ह सारखं बघत असतं, घरी पोचला का, दूध पाजलं का, सगळं नियोजन त्याच्यामुळे चालू असतं.
हम्म. आणि पुढं गटाला पायात म्हणजे थोडं नक्की उंदर नक्की रक्त आलतं, काय विषय?
ते लागलो त्याला जरा पुढं, त्याला दुसरा बैल उभा नाही राहिला की लागतं, म्हणजे पोरं दिसली की आपली की थांबतो.
हम्म. हम्म.
पहिला असा थांबत नव्हता, पहिला पळून जायचा, पण आता थांबतो.
तर मित्रांनो तेजाला जरा बाहेर नेलाय, परंतु भुंगा तर बघू शकते या ना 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 भुंगा लय शांत हा याला दावणीला
नाही बैल म मस्ती करतो, मारतो, मस्ती करतो बैल.
मारते का? हम्म. काय आता बाकी काय आता भुंग्याचं कुठं नियोजन आहे काय त्यासाठी?
भुंगेचं आता बघूया, आता शेटच्या ह्याच्यावर नियोजन, आता शेट कधी म्हणतील त्यावेळेस का नियोजन करायचं आणि काढायचं.
हम्म. आजचं ते नियोजन किती दिवसापूर्वी केलं काय?
तेजाचं नियोजन एक सात आठ दिवस केलं असेल ते नियोजन.
सतरा दिवसापूर्वी केलं.
हो.
ना ना मला सांगा, म्हणजे हा प्रश्न काय विचारतोय आता, तिकडचे लोक म्हणते ते खावा किंवा ह्या गोष्टी रतीब, आपण रतीब म्हणजे काय काय देता तुम्ही रतीब?
माझ्याकडं आता ते ह्याचं समृद्धी कॅटल फीडचं आहे, गणेश फीडचं, तो आत्ता रतीब एक नंबर मला, आणि त्या रतिबाचा मला आपल्याला म्हणजे रिझल्ट आहे.
हम्म. हम्म.
कारण आता तेजांना तेजा पहिला रतीब नव्हता, पण तेजाला जसा ते रतीब चालू केला तिथनं बैल बी फ्रेश, बैलाच्या अंगात चकमक बिकमक, आता ह्याला बी तेच चालू केला रतीब.
हम्म. म्हणजे ह्याला पण तीच रतीब आहे म्हणजे मुंबईला ते.
हो. फक्त एक काय करते, एक दोन तीन दिवस जरा बैल खायला कासकूस करते ती नवीन, का तर त्या तुपाचा वास असल्यामुळं तुप आहे त्यात जरा, त्याच्यामुळं.
हम्म. हम्म. हम्म.
आणि परत एकदा बैल खायला लागला परत दुसरं रतीब ना. आता रात्री तर तुम्हाला सांगतो पंढरपूरवरून आणते एक बारा साडेबारा वाजले त्यांना यायला, त्यांचं येताना काहीतरी वाटण गाडीचा घोटाळा झाला होता.
हम्म. हम्म.
ती म्हणजे पंधरा दिवसाला एक पाच पोती येऊन माझ्याकडून नेते ती खोंडासनी, पंधरा दिवसाला पाच पोती येऊन नेते ती.
पंधरा दिवसाला त्यांनी आता समृद्धी कॅटल फीडवाल्यांनी दुसरं कुठलं काय कुठलं गेलंय काय?
पिंडीचं बी केले त्यांनी, त्या पिंडीत बी
पिढीचा काय विषय आहे? नवीन पिढी आली असं कळलं.
पिंड आता त्यांनी तयार केली की नाही, त्या पिंडीत आता ते असं आहे की आपण जर पेंड भिजत घातली ती तर ती पा असं त्यावर तेला का पेपर आपण जरी फिरावलं तरी त्याच्या तेलाचा तरंग येते.
हम्म. एवढी अं, एवढी म्हणजे ते
आता दुकानात आहे माझ्या पेंट, मी दुकान तिथं जवळ नसं साईडने गेला तरी ती व- शेंगा तेलागतच वास येतो.
इतकी जोराचा पेंट.
हो.
मग ती पण चालू केली आता हे नसणं.
हो, चालू आहे.
म्हणजे अं, आणि नाना
कसं आहे, बैलासनी खाणं पाहिजे हो, खाण्याशिवाय काय आहे राव, खा खायला त्या रतीबा नाही नाही दहा काय लागत नाही.
हम्म.
आता तुम्हाला आपल्या बैलाला काय स- म्हणजे नाही, बैलाला त्या रतिबानं धाप लागत नाही काय नाही, बैल फ्रेश आणि बैलाच्या ऑटोमॅटिक अंगावर शायनिंग चकमक येते.
हम्म. चक मग म्हणजे केस पूर्णपणे झडून जाते.
पूर्ण केस हो काय ह्याचं बघा कसं आहे केस आमच्या त्याच्या अंगावर जर फॉग जरी हाणली कोणी तरी त्याच्या अंगावर ती कातडं निघतं.
म्हणजे इतकी मऊ आहे तिची आणि
कातीला लय जत्रा शा नरम येत.
हम्म.